चला तर मंडळी, आज आपण संक्रांतीला आवर्जून केली जाणारी खुसखुशीत अशी गुळपोळी करूयात. त्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि 2 चमचे कडक तेलाचं मोहन घालायचं आहे आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आणि झाकून ठेवूयात. आणि सारणासाठी आपण इथे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी भाजलेले तीळ मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. त्यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा आहे आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा ते 2 चमचे भाजलेले बेसन घालायचं आहे. थोडंसं जायफळ खिसून घालायचं आहे. मस्त आपलं सारण तयार झालेलं आहे. आता पुरणपोळीला भरतो त्याप्रमाणे सारण भरायचं आहे आणि गोळा बंद करून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावून अशा प्रकारे हातावर पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं सारण आहे ते काठोकाठ पसरलं जाईल. तुम्ही बघू शकता अजिबात गुळपोळी आपली फाटलेली नाही, पातळ अशी लाटून झालेली आहे. आता दोन्ही बाजूनी तूप लावून खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. टम्म फुगलेली आपली गुळपोळी तयार आहे. ह्या संक्रांतीला नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संक्रांतीच्या तुम्हाला गोड गोड खूप खूप शुभेच्छा.